प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. भारताच्या, जगाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात तुम्ही जा, बहुतांश धर्मात किंबहुना सर्व जाती धर्मांमध्ये तुम्हाला कट्टर धर्मांधवादी नफरतखोर दिसून येतील. आपल्या एका कृतीमुळे दोन धर्मांमध्ये किंवा दोन जाती समूहांमध्ये वितुष्ट निर्माण होतंय, तेढ निर्माण होते, याची साधी अक्कल सुद्धा या नफरतखोर धर्मांधवाद्यांना राहत नाही. या नफरतखोरांच्या एका कृतीमुळे, या धर्मांध अतिरेक्यांच्या एका कृतीमुळे दोन समाजामध्ये, दोन धर्मामध्ये शत्रुत्व निर्माण होतं, रक्ताचे पाट वाहतात. याला साक्षीदार इतिहास आहे. परंतु ह्या इतिहासामधून कोणत्याही प्रकारचा बोध न घेता हे बिनडोक नफरतखोर आपल्या नफरतीचं, आपल्या विकृतीचं नेहमी प्रदर्शन करतात. धर्म कोणताही घ्या, समूह कोणताही घ्या, या प्रत्येक ठिकाणी हे नफरतखोर, ही विकृत अवलाद आपल्याला दिसून येते. तुम्ही हिंदू धर्म घ्या, तुम्ही मुसलमान धर्म घ्या, तुम्ही जगातला कोणताही धर्म घ्या, त्या ठिकाणी अशी नफरतखोर अवलाद दिसून येते. त्यामुळे अख्खा समूह, संपूर्ण धर्म बदनाम होतो. हे नफरतखोर प्रत्येक ठिकाणीच आहे. तसे ते मुस्लिम समाजामध्ये देखील आहे, मुस्लिम धर्मात देखील आहे. इस्लाम मोहम्मद पैगंबरांनी शांतीचा मार्ग दिला, दार उल अमनचा मार्ग त्यांनी दिला. परंतु जे कट्टरवादी आहे ते मात्र नाहक या शांतताप्रिय इस्लाम धर्माला बदनाम करत आहे. एक ताजे उदाहरण कालचे मी तुम्हाला देतो. भारतामधले, भारतामधील निसर्ग सौंदर्यानं नटलेलं निसर्गाचं माहेरघर जर आपण म्हणायला हरकत नाही, अशा श्रीनगरमध्ये हजरतबल दर्गामध्ये एक दगडाची पाटी लावण्यात आलेली आहे. त्या दगडाच्या पाटीवर शासकीय नियमाप्रमाणे या भारताचं राष्ट्र गौरव, या भारताचं राष्ट्रचिन्ह अशोक स्तंभ कोरलेला आहे. हा अशोक स्तंभ हा केवळ अशोक स्तंभ नाही, तर ती भारताची ओळख आहे, भारताची शान आहे, भारताचा अभिमान आहे, भारताचा स्वाभिमान आहे. हे अशोक स्तंभ पाहिल्याच्या नंतर काही कट्टरवाद्यांना, धार्मिक अतिरेक्यांना त्यांच्यातली विकृती जागी झाली आणि त्यांनी त्या हजरतबल दर्ग्यात लावलेल्या अशोक स्तंभाची दगडानं तोडफोड करायला सुरुवात केली. अर्थात त्यातल्या त्या नफरतखोरांना, त्या धार्मिक अतिरेक्यांना ज्यांनी तोडफोड केली त्यांना पोलिसांनी जागेवर पकडलंय, त्यांच्यावरती योग्य ती कारवाई होईल. परंतु हा धार्मिक उन्माद हा आपल्याला नेतोय कुठं याचे भान त्या नफरतखोरांना नाही. या धार्मिक उन्मादामुळे केवळ आपण नव्हे तर आपला संपूर्ण समूह बदनाम होतोय याची अक्कल त्या धर्मांधखोरांना नाही. आणि ते मुठभर असतात, प्रत्येक धर्मात ते राहतात मुठभर, परंतु ह्या मुठभर नालायकांमुळे संपूर्ण समूह हा बदनाम होतो. श्रीनगरच्या घटनेमुळे देखील तसाच प्रकार घडलाय आणि ह्या घटनेची वंचित बहुजन आघाडीचे सर्वे सर्वा आदरणीय सन्माननीय प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी अतिशय कडक शब्दात निंदा केलेली आहे, निषेध नोंदवलेला आहे. प्रकाशजी आंबेडकर म्हणतात, तुमचा कट्टरतावाद इथे चालणार नाही. हा भारत देश दारुल अमन आहे, हा भारत देश दारुल अमन आहे. दारुल अमन म्हणजे शांतीचं घर आहे, हे शांतीचं घर आहे, ते दार उल इस्लाम नाही. भारत हा दार उल इस्लाम नाही, तो इस्लाम मानणारा देश नाही, तो सर्व धर्म समभाव मानणारा देश आहे. तो केवळ एका धर्माला मानणारा देश नाही, तो सर्व धर्म समभाव मानणारा देश आहे. आणि या भारतामध्ये असला कट्टरतावाद आम्ही खपवून घेणार नाही.
अशोक स्तंभावरती झालेला हल्ला, अशोक स्तंभाची झालेली तोडफोड ही केवळ अशोक स्तंभाची झालेली नाही, भारताच्या गौरवावरती, भारताच्या शानवर, भारताच्या अभिमानावर तो करण्यात आलेला हल्ला आहे. भारताचं राष्ट्रचिन्ह आहे, भारताचा गौरव आहे, प्रत्येक भारतीयांच्या हृदयामध्ये, काळजामध्ये कोरलेलं आहे. अशा त्या अशोक स्तंभाची झालेली विटंबना, त्या नफरतखोरांवर देशद्रोहाचाच खटला चालवण्यात आला पाहिजे. त्यांना मोकळं सोडता कामा नये. आज त्यांना मोकळं सोडलं, कायद्यानं जर त्यांना मोकळं सोडलं तर उद्या बाकीचे नफरतखोर तयार होतील, जन्माला येतील, आणखीन धर्मांधवादी जन्माला येतील. धर्मापेक्षा आम्हाला आमचा देश महत्त्वाचा आहे. आमच्या देशाचे राष्ट्रचिन्ह, राष्ट्रप्रतीक आम्हाला महत्त्वाचे आहे. कोणत्याही धर्मापेक्षा, आम्ही ज्या धर्मात जन्माला आलो त्याही पेक्षा आम्हाला आमचा देश महत्त्वाचा आहे. आमच्या देशापेक्षा, आमच्या जन्मभूमीपेक्षा काही मोठं नाही. आणि आमच्या देशाच्या गौरवावरती, आमच्या देशाच्या अभिमानावरती जो कोणी हल्ले करेल तो देशद्रोही म्हणूनच गणल्या जाईल. अशा या देशद्रोह्यांना कडक शिक्षा झालीच पाहिजे, या अशी मागणी आम्ही सुद्धा भीम आर्मी संविधान रक्षक दलाच्या माध्यमातून करतोय. देशद्रोह्यांना माफी नाहीच. जय भीम, जय संविधान, जय भारत, नमो बुद्धाय. प्रिय क्रांतिमित्र हो, भीम पॅंथर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.